खतरनाक आहे, खतरनाक.
ना लागे पुन्हा विचार करीस, तुला सांगस दिलनी बात, राणी होशील का तू म्हणे. ना लागे झोप मला, पुन्हा विचार करीस, तुला सांगस दिलनी बात, राणी होशील का तू म्हणे. मी प्यार करय तुला, आज सांगय तुला. मी प्यार करय तुला, आज सांगय तुला. तुना शिवाय जगाना ग, सांगय मी तुला. संध्याकाळला वाट तुनी मी देखय उठावर. चोरी चोरी मी देख तुला, राणी मी रस्त्यावर. संध्याकाळला वाट तुनी मी देखय वटावर. चोरी चोरी मी देख तुला, राणी मी रस्त्यावर. राणी जायला पदर, राजा दिकस तुनी वाट. राणी जायला परत, राजा दिकस तुनी वाट. राजा दिकस तुनी वाट. राजा दिकस तुनी वाट. लागली प्यारे कोणी ऐनाट, लागली प्यारे कोणी ऐनाट. राणी जायला परत, राजा दिकस
हीच ती?
हीच ती? तीच आहे.
हा.
आपण दोन जण एक ठिकाणी माय काढालो.
हो, माय झाला. नालायक. दोन्ही त्या ठिकाणी जा.
ते पा जाऊ?
हा.
अगं, काय सांग, येऊ आहे.
माझ्याबद्दल माहिती दे.
हा.
तिला सांग माझ्याबद्दल. हो, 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 हो.
हा.
हा.
हो, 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 हो. कसं?
हो, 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 हो.
हो, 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 हो.
हा. बोल तिला. अरे!
बाई, आई, बाईनं तोंड का नाही हो?
हा? अरे नालायक, तुला एक पाठ बी दिसत नाही का? पाठ, पाठ, ही पाठ, पाठ, ही मागे पाठ आहे, पाठ. पाठ, पाठ.
30 पाठ मग.
30 पाठ.
30 पाठ?
हा.
सकाळी चार बोकड्याची सर्दी राहील.
ही पाठ, ही पाठ, ही पाठ, ही.
हाय पाठ का?
हा.
मग का बोकड्यान पाठ हो.
अरे, लहान मोठे चालेल,
काय झालं?
हो, आला ना, आला. काय मला बायको बोलला. बायको बोलला.
साला इष्टा पिष्टा भरमिष्टा कोंबडीच्या पिष्टा आणि तो खातो या गावाचा उष्टा. फडक्याची बाळ बेटी. काय बोलला?
बायको बोलला.
ए बाई.
हा.
बायको नाही बोलला.
मग?
जव्हारडीमध्ये 20 वर्षानंतर पहिला प्रसंग आला.
आपला का?
20 वर्षानंतर.
हा.
मरी माताने पुन्हा बोलवलं.
हा का?
हा.
मग?
त्याने विचारलं, पहिला प्रसंग आहे, तर बारकू पाटलाचं घर कुठे?
असं आहे का?
नाही, बायकोच बोललो बाई मी.
हाय.
डापल जबडी कर राहिली.
हाय.
तुला सोड दिली तू.
हाय.
मला धरली ना.
हाय.
चालला मग.
हाय.
वा. ए, ए, सोड म्हणतं.
हा. नाही. नाही म्हटलं.
धरला मग.
अरे, आम्ही बायका आमच्या नवऱ्याच्या, तुझ्यासारख्याच्या.
काय बोलली? बायका आम्ही आमच्या नवऱ्याच्या, तुला सारखं ना.
आणि अक्का, तू सारखा ना बी हो. शांत वच वच करा.
अरे, ऐकतोय का? हा, काय? ती पुढे इकडे. आम्ही बायका आमच्या नवऱ्याच्या, तुझ्यासारख्याच्या.
बायका आम्ही आमच्या नवऱ्याच्या, तुला सारखं ना. बाई, जगात जाती किती?
दोन.
स्त्री आणि नवरा आणि कल्की आणि शिव आणि आकाश आणि तुम्ही कोण?
पुरुष. बायको. तुरा. शक्ती. धरती. बायका.
तुम्ही कोण?
बायका.
आम्ही कोण?
नवरा.
बाई.
ओ बाई. हा, दे पुढे.
हा.
काय केलं?
हा माझा नोकर आहे, नोकर.
नोकर आहे?
हा.
काय करणार? काय करी?
बाई, खतरनाक आहे तो.
हा?
अरे बापरे, डेंजर, डेंजर.
काय करतो?
हा.
खतरनाक आहे डायरेक्ट.
अरे, करतो काय तो?
हा.
डायरेक्ट.
अरे.
बाई, आम्ही भांडे काही सोबत आणले नाही, पण खतरनाक आहे तो.
काय ते?
हा.